सांगोला तालुका आणि विकास कामे म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मात्र ग्रामीण भागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे सांगोला तालुक्याचे मोठे नुकसान होत आहे. त्यात महावितरण विभाग अग्रस्थानी आहे. कारण विविध सबस्टेशन अंतर्गत अनेक गावात महावितरणाचा आंधळा कारभार रोजगार सेवकांच्या रोजंदारीवर किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या भरोशावर चालतो असे निदर्शनास आले आहे. विशेषतः सांगोला तालुक्यातील घेरडी महावितरण केंद्र अंतर्गत काही गावातील कामचुकार कर्मचारी चक्क शेतकऱ्यांना विजेची कामे करण्यासाठी सांगत आहेत. मग प्रश्न पडतो की अशा कामचुकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भरभक्कम पगार कशासाठी दिला जातो? हे कामचुकार महाशयांच्या तुम लढो हम कपडे संभालते है या भूमिकाबद्दल प्रशासन कधी ठोस कारवाई करणार की एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याचा जीव जाण्याची वाट पाहणार अशी चर्चा पुढे येत आहे. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी अधिकारी कर्मचारी नाहीत, जे आहे ते कामचुकार आहेत. स्वतः लाईन पोलवर न चढता त्या गावातील एखाद्या उत्सुक बेरोजगार तरुण शोधतात. त्याला तू जर असेच काम केलेस तर कमी वेळेत जास्त पैसे मिळतील, भविष्यात नोकरी पण मिळेल असे आमिष तरुणांना दाखवतात. बेरोजगार तरुण ही आमिषाला बळी पडून पोटाची खळगी भरण्यासाठी असे जोखमीचं काम करण्यासाठी तयार होतात. केवळ कागदोपत्री मेळ लावून प्रत्यक्ष काम मात्र बेरोजगारी तरुणांकडून केलं जातं. अवजड जोखमीची कामे हे रोजंदारी तरुण करतात. नोकरीच्या नावावर मात्र हे काम महाकामचुकार कर्मचारी गलेलठ्ठ पगार महावितरणाचा उचलतात. केवळ काम नाही म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून हे मिनी लाईनमन तुटपुंजा रोजगारावर गावात सेवा देतात. कर्मचारी मात्र कागदी मेळ लावण्यातच दंग असतात. हे वास्तव सांगोला तालुक्यात आहे. विशेषतः सर्वसामान्य शेतकऱ्यांनी विजेच्या संदर्भात कामचुकार कर्मचाऱ्यांना संपर्क केला तर विविध कारणे सांगून तुम्हीच दुरुस्ती करून घ्या, आम्हाला इतर कामे आहेत अशी उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. त्यामुळे या परिसरातील महावितरणबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनात रोष निर्माण होत आहे. विशेषतः कामचुकार अधिकारी कर्मचारी परस्पर स्वतःची कामे करून घेण्यासाठी या लोकांचा वापर करतात. पण कधीकधी मात्र हे अत्यंत जोखमीचे जीवावर बेतते. त्यावेळी तो मी नव्हेच या भूमिकेत स्वतः महावितरणचे वरिष्ठ अधिकारी कर्मचारी जबाबदारी झटकून देतात. महावितरण बेफिकिरीमुळे दुर्दैवी घटना घडतात. पोटाची खळगी भरण्यासाठी किंवा वेळेवर काम होण्यासाठी अत्यंत जोखमीचे काम शेतकरी व काही तरुण करतात. पण जेव्हा एखादी दुर्दैवी घटना घडते त्यावेळी तो कर्मचारी असतात. आपल्याला जे काम नेमून दिले आहे ते स्वतः करण्याऐवजी रोजगारी लावला हे सत्य वरिष्ठांना सांगितलेले नसते. ते महावितरणाला मान्यही नाही. विशेषतः सांगोला तालुक्यात महावितरणकडे पुरेसे कर्मचारी नाहीत. यामुळे एका एका कर्मचाऱ्याकडे दोन तीन गावांचा प्रभार दिलेला आहे. हे अधिकारी कर्मचारी एका गावात व्यवस्थित कर्तव्य निभावू शकत नाही. तिथे कामचुकार दोन तीन गावांचा कारभार करणे आवश्यक आहे. तसेच काही कामचुकार कर्मचाऱ्यांची पोटी आवश्यकतेपेक्षा जास्त वाढल्याने ते खांबावर चढू शकत नाहीत. अशावेळी हे लोक गावातील बेरोजगार तरुण किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांना हेरून त्याच्या जीवावर पगार उचलतात आणि ऑफिसमध्ये बसून कारभार हाकतात. हे चित्र आहे. अशा कामचुकार वृत्तीचे काही काम न करणाऱ्या व गलेलठ्ठ पगार उचलणाऱ्या कर्मचाऱ्यांना महावितरणने लगाम घालावा अशी मागणी पुढे येत आहे. विशेषतः निष्पाप गरीब रोजगारांच्या फुकट जीव वाचण्यासाठी महावितरणचे वरिष्ठ अधिकारी कडक पाऊल उचलणार आहेत का, असा सवाल सांगोला तालुक्यातून जनता करीत आहे.
आज महाराष्ट्रात आणि तुमच्या शहरात, तुमच्या गावात काय चालले आहे? कुठे घडली धक्कादायक घटना? कुठे घडला अपघात? कोणावर झाला अत्याचार? प्रशासकीय यंत्रणेचा भोंगळ कारभार? कुठे झाली मोठी चोरी? अशा एक नाही तर अनेक सडेतोड स्थानिक बातम्यांचे व्हिडिओ पहा फक्त CBS News मराठीवर. तसेच तुमच्या भागातील निर्भीड सडेतोड बातम्या व जाहिरातींसाठी आत्ताच संपर्क करा. मुख्य संपादक चांद भैया शेख, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस सत्तावन्न शून्य आठशे शहाण्णव.